नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज 15 नोव्हेंबर 2025. सर्वसामान्य जे काही शेतकरी वर्ग आहे किंवा सर्वसामान्य जनता, त्यांच्या मनात एक कुतूहलाचा विषय नेहमीच असतो, तो म्हणजे हवामानाचे अंदाज कसे वर्तवले जातात आणि यूट्यूबमधून किती पैसा मिळतो. आज अतिशय सत्य अशी माहिती मी तुमच्यापर्यंत आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. बघा मित्रांनो, तसं जर बघितलं तर हवामान अंदाज देण्याची परंपरा 1875 मध्ये इंग्रजांनी चालू केली. भारतीय हवामानशास्त्र विभाग 1875 मध्ये त्यांनी पहिला अंदाज दिला आणि तो 1876 मध्ये त्यांनी सांगितलं की खूप मोठा दुष्काळ पडणार, परंतु खूप पाऊस झाला. तसे अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे चुकतात. त्यानंतर 1930 मध्ये वसंतराव गोवारीकर यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा या IMDची भारतीय हवामानशास्त्र विभागाची पुनर्रचना करण्यात आली. त्यांनी देखील अंदाज दिले, ते सटीक येत नव्हते, म्हणून जे काही विजय भटकर होते त्यांच्या अध्यक्षतेखाली 2004 मध्ये पुन्हा एकदा IMDची रचना करण्यात आली. अमेरिकेकडे आपण त्या काळामध्ये सुपर कॉम्प्युटर देखील मागितलं, पण अमेरिकेने ते आपल्याला दिलं नाही. अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. तसं जर बघितलं तर भारतीय हवामानशास्त्र विभाग आणि आपले पूर्वज त्याही आधी हवामानाचा अंदाज हे पंचांगातून अंदाज बघायचे की अशाच प्रकारचा पाऊस येईल, कुठलं नक्षत्र, कुठलं मुहूर्त, त्याला अशा सगळ्या गोष्टी पाहून धान्याची पेरणी करायचे सगळ्या आणि तसाच पाऊस पडायचा. परंतु आता ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे जे काही सगळ्याच गोष्टी एक्सटेंड वेदर फॉरकास्ट आपण ज्याला म्हणतो, लांबचा अंदाज देणं देखील मुश्किल झालंय. आता हे दोन मुद्दे घेऊन आजचा व्हिडिओ त्या ठिकाणी मी बनवतो की हवामानाचे अंदाज कसे वर्तवले जातात आणि यूट्यूबमधून किती पैसा मिळतो, हा सर्वसामान्यांचा प्रश्न. त्यामुळं सहज कुणीही म्हणतं हे यूट्यूबमधून पैसे कमवतात, कुणीही म्हणतं हे कसे अंदाज देतात. तर मित्रांनो, साधारणपणे खाजगीरित्या जर तसं सरकारी ही भारतीय हवामानशास्त्र विभाग IMD ही हवामान अंदाज देण्याचं काम करते, परंतु 2017 साधारणपणे 19 मध्ये महाराष्ट्रामध्ये त्या अर्थाने हवामान अंदाज खाजगी पद्धतीने देण्याची जी पद्धत सुरू झाली ते पंजाबराव डख यांनी साधारणपणे 2019 मध्ये कोरोनाच्या काळात सुरू केली. त्यानंतर आपण जी माझे गुरु डॉक्टर रामचंद्र साबळे सर यांनी जेव्हा ते बघितलं की हवामानाची अंदाज शास्त्रीयरित्या दिला पाहिजे, म्हणून साबळे सरांच्या मी जेव्हा कॉन्टॅक्टमध्ये गेलो, साबळे सरांनी सुचवलं की मॉडेल आधारित अंदाज माझा एक विद्यापीठाचा विद्यार्थी देणार ॲग्रिकल्चर क्षेत्रातला. तर त्या अनुषंगाने महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये मी कृषी पदवीधर असून हा जो विषय मेट्रोलॉजी हा एक सब्जेक्ट देखील आम्हाला होता. तर मित्रांनो बघा, हवामानशास्त्र विभाग ही तशी खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये भूगोलाचा अभ्यास येतो, जॉग्रफी, क्लायमेटॉलॉजी, मेट्रॉलॉजीचा सगळा अभ्यास असावा लागतो. आता एखाद्या वेदर ॲपवरून तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला पुढच्या 15 दिवसाचा अंदाज त्या ठिकाणी येतो. तुम्ही बघू शकतात विंडी, ॲक्युवेदर, वेदर रडार, मेटिओलॉजिक्स आणि अनेक ॲप त्या ठिकाणी आहेत. आणि 2019 मध्ये जेव्हा पंजाबराव डख यांनी हवामानाचा अंदाज सुरुवात केली तर ते निसर्गाच्या संकेतावरून अंदाज देत होते. त्यानंतर 2020 मध्ये महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला हवामानाचा अंदाज मी त्या ठिकाणी सुरू केला. तर तो अगदी टेक्स्ट मेसेज रूपाने, टेक्स्ट मेसेज म्हणजे लिखित स्वरूपात मी हवामानाचा अंदाज 2020, 21, 22, 23 आणि 24 च्या मध्यापर्यंत मी हवामानाचे अंदाज हे टाईप करून आणि व्हॉट्सअपच्या समूहाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देत होतो. जवळपास 4 वर्ष मी टेक्स्ट मेसेजने अंदाज दिले आणि त्याच्यातून शेतकरी हवामान साक्षर कसा होईल हा माझा प्रयत्न होता. म्हणून भारतीय जो उपखंड आहे इंडियन सबकॉन्टिनेंटल, त्याच्यामध्ये जो काही पाऊस पडतो, नैऋत्य मोसमी आणि ईशान्य मोसमी या दोन्ही पावसाच्या घटना ह्या शेतकऱ्यांना समजून सांगितल्या. आणि भारतीय पावसावर परिणाम करणारे घटक ते म्हणजे एल्निनो, लानिना या प्रशांत महासागरातली 2 घटना. त्यानंतर मॅडन जुलियन नावाचे 2 रिसर्चर्स होते, त्यांनी MJO phase नावाचा फेज सोडला. तो पृथ्वीला एक चक्कर टाकतो 30 ते 60 दिवसामध्ये, त्याचा इम्पॅक्ट कसा पडतो त्याचा देखील आपण अंदाज सांगितला. ते शेतकऱ्यांना समजून सांगितलं, त्याचं रूट समजून सांगितला. नंतर लो प्रेशर कसं असतं, डिप्रेशन कसं, डीप डिप्रेशन कसं, सायक्लोन कसं, सिव्हिअर सायक्लोन कसं, एक्स्ट्रीमली सिव्हिअर सायक्लोन कसं, हे देखील शेतकऱ्यांना ह्या गोष्टी कळायला लागल्या. मॅडन जुलियन ऑसिलेशन प्रथम शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये माझ्या रूपानं कळायला लागल्या. याचा आनंद माझे गुरु रामचंद्र साबळे सर यांना देखील त्या काळात झाला की कोणीतरी एक विद्यापीठाचा एक विद्यार्थी अशा पद्धतीने शेतकऱ्यांना साक्षर करतोय आणि त्या पद्धतीनं मॉडेल आधारित अंदाज घ्यायला लागलो. तर बघा, मॉडेल आधारित अंदाज म्हणजे काय, जसं भारतीय हवामानशास्त्र विभाग त्याचं GFS model आहे आपलं, IMDचं एक मॉडेल, तसं विदेशातील देखील प्रत्येक हवामान जी संस्था असते, जसं भारतीय इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट ही भारताची संस्था, तसं ऑस्ट्रेलियाची देखील ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया, त्यांचं पण एक XSG model, त्याचा देखील मी वापर करतो. जसं इतर देश अमेरिकेचे मॉडेल आहे, जपानचे मॉडेल आहे, जसं युरोपचे मॉडेल आहे, युरोपचं मॉडेल जसं European Centre for Medium Range Weather Forecast, त्याचे देखील ॲक्सेस घेऊन मी तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ग्लोबल फॉरकास्टिंग सिस्टम GEM अमेरिकेचे मॉडेल, त्यानंतर GFS model, global forecasting, global multiscale model, असे विविध प्रकारचे जवळपास स्टॅटिस्टिकल आणि डायनेमिक मॉडेलचा अभ्यास करून त्या ठिकाणी मी अंदाज द्यायला लागलो. स्टॅटिस्टिकल म्हणजे डेटा, सांख्यिकीय डेटा, जो डेटा अनेक वर्षाचा डेटा ज्या संस्थेकडे असेल, जसं 1875 मध्ये इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटची स्थापना झाली तसा डेटा हा IMD कडे आहे. असा प्रत्येक देशाचा जो डेटा वापरून अंदाज दिला जातो तो सांख्यिकीय डेटाच्या आधारे मागील पाऊस कसा पडला तर आता असा पाऊस पडू शकतो, हा सांख्यिकीय डेटा. बाकी स्टॅटिस्टिकल जे डायनेमिक मॉडेल म्हणजे काय, जे डायनेमिक मॉडेल म्हणजे जसं ECMWF, GFS किंवा इतर जे काही मॉडेल आहे, हे मॉडेल सॅटेलाइट, रडार यंत्रणा आणि विविध प्रकारच्या प्रयोग ज्या काही समुद्राचा तळाचा अभ्यास करणाऱ्या ज्या संस्था आहेत यांचा डेटा घेऊन अंदाज वर्तवला जातो. जो सॅटेलाइटच्या साहाय्याने उपग्रह चित्र, त्यांचं ते colour composite image, water vapour, visible image अशा ज्या गोष्टी या सगळ्या मी शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न हे तब्बल 5 वर्षापासून करतोय. आणि आता काही लोक म्हणतात आम्ही तुम्हाला हवामानाचे अंदाज शिकवतो. अहो, आम्ही 5 वर्षापासून त्या ठिकाणी हवामानाचे अंदाज शेतकऱ्यांना शिकवतोय. शेतकऱ्यांना एल निनो ला निना म्हणजे काय, प्रशांत महासागरातील पूर्व आणि पश्चिम बाजूचं तापमान कमी अधिक होणे हे मीच शिकवलं त्या ठिकाणी. त्यानंतर MJO phase या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शिकवल्या. आणि हे शिकवत असताना शेतकरी हवामान साक्षर झाला. इंडियन सबकॉन्टिनेंटल मध्ये सगळ्या पद्धतीचे वारे कसे वाहतात, पृथ्वीचं कोरिओलिस बल म्हणजे काय, त्यानंतर जी काही घूर्णन गती पृथ्वीची, या गोष्टी शेतकऱ्यांना शिकवल्या. त्यानंतर ट्रेड विंड म्हणजे काय, जेट स्ट्रीम म्हणजे काय, WD काय जो मेडिटेरियन सी कडून येतो, ह्या गोष्टी आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शिकवल्या आणि सतत त्या माझ्या तोंडून त्या ठिकाणी निघत असतात आणि शेतकरी त्यातून साक्षर झालाय. अर्थात हे काम सर्वात प्रथम मी 2020 मध्ये चालू केलं होतं आणि तब्बल आजपर्यंत चालू आहे. त्या काळामध्ये मी शेतकऱ्यांना वेदर रडार, ॲक्युवेदर, विंडी, साधे साधे ॲप तुम्ही वापरा, तुम्ही देखील हवामानाचा अंदाज देऊ शकता, या गोष्टी त्या ठिकाणी शिकवल्या. आणि त्याच्यातून आज काही लोक अगदी 500-500 हजार हजार रुपये घेऊन ते लोकांना हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी विकत शिकवायला लागले काही हवामान अंदाजक. आत्ताची आलेली पोरं कुठंतरी एखादं वेदर ॲप ओपन करायचं आणि लोकांना सांगायचं, पण क्लायमेटॉलॉजीचे रूल्स वगैरे सगळ्या गोष्टी ते सांगत नाही. आता बघा, काही लोक 2026 चा अंदाज सांगतात, काहीतरी सांगायचं, परंतु तसं नसतं. हवामानाचा अंदाज देताना जे काही क्लायमेटिक प्रिडिक्शन सेंटर किंवा नोआ, नॅशनल ओशनिक ऍडमिनिस्ट्रेशन या ज्या संस्था आहे यांचं पॅसिफिक ओशन मोठं काम आहे. आता हा इंडेक्स बघू शकता तुम्ही. आता ह्या ठिकाणी हा जो निनो दिसतो, आता ला निना बघा, मला काल परवा जो मेल आला नोआचा, नॅशनल ओशनिक ऍडमिनिस्ट्रेशनचा, 3.4 जो निनो आहे म्हणजे प्रशांत महासागरातला जो 3.4 जो भाग आहे, ज्या भागात जे समुद्राचं तापमान आहे ते 0.5 मायनस आहे आणि त्याचं जे काही जी मेजरमेंट केली जाते तर त्याच्यामध्ये लानिना दाखवतोय. बघा आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर लानिना, ह्या ग्रीन सिग्नल लानिना, हा लानिना आता सध्या फुल लानिना आहे, त्यामुळे लो प्रेशर आपल्याकडे बंगालच्या उपसागरातून येत आहे. आता नंतर तो कमी कमी होत जातो, मात्र जून जुलै ऑगस्ट मध्ये लानिना कमी होऊन एलनिनो वाढतो. म्हणून काही लोक सांगायला लागले की पुढच्या वर्षी दुष्काळ पडणार. अरे पण वेड्यांनो, यंदा देखील लानिना नव्हता, पावसाळ्यामध्ये न्यूट्रल कंडिशन होती आणि पुढच्या बघा जून मध्ये न्यूट्रल कंडिशन, हा जो राखाडी कलर दिसतो तो न्यूट्रल कंडिशन आहे. त्यामुळे जरी एलनिनो वाढतो तरी पण न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे आपल्याला भारतीय सबकॉन्टिनेंटल, भारतीय उपखंडामध्ये जो पाऊस पडतो तो केवळ एलनिनो किंवा लानिनाच्या प्रभावामुळे पडत नाही. इंडियन ओशन डायपोल देखील हिंदी महासागरातला त्याला कारणीभूत असतो. इंडियन ओशन डायपोल म्हणजे हिंदी महासागरात त्या पूर्व आणि पश्चिम बाजूचं तापमान गार गरम होणे, यालाच काय म्हणतात की साधारणपणे त्या ठिकाणी इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. आता या ठिकाणी बघा अनेक हे जे इंडेक्स आहे इंडियन रिसर्च इन्स्टिट्यूट याचं मॉडेल प्रोडक्शन या ठिकाणी बघा डायनेमिक आणि स्टॅटिस्टिकल मॉडेल याचा अभ्यास आम्हाला करावा लागतो, तास तास अभ्यास करतो तेव्हा हे इंडेक्स समजून पुढचा अंदाज आम्हाला त्या ठिकाणी काढावा लागतो. असा आभाळाकडे पाहून अंदाज त्या ठिकाणी मी देत नाही. हे बघा हे डायनेमिक मॉडेल, हे स्टॅटिस्टिकल मॉडेल, हा सगळा डेटा असतो आणि ह्या सगळ्या डेटाच्या आधारे हा ही ॲनोमलीज असते. आता 5 नोव्हेंबरचा आलेला की इंडियन ओशन पॅसिफिक ओशन मध्ये हे जो लाल पट्टा दिसतो या ठिकाणी जर टेम्परेचर गरम आहे तर लानिना सक्रिय आहे. ह्या बाजूला अमेरिकेच्या बाजूला ह्या ठिकाणी ग्रीन पट्टा दिसतो म्हणजे या ठिकाणी एलनिनोचा लानिनाचा प्रभाव आपल्याकडे आहे हे त्या ठिकाणी दाखवतं. म्हणजे अशा गोष्टी ह्या सगळ्या ह्या समजून सांगाव्या लागतात. आणि हे ONI oceanic Nino index बघा, न्यूमेरिकल जो इंडेक्स असतो, जर तुम्ही जर 2025 मागचा डेटा जर बघितला तर जवळपास 2050 पासून माझ्याकडे डेटा आहे. तर आता जर न्यूमेरिकल इंडेक्स बघितला -0.5 हा जो इंडेक्स आहे, तर हे मेजरमेंट कसं केलं जातं की प्रत्येक आठवड्याचा जो पॅसिफिक ओशनचा जो डेटा आहे तो घेतला जातो. आणि त्याच्याही पलीकडे बघा हा जो इंडेक्स आहे माझ्याकडे 2000 जवळपास 50 पासून हा डेटा आहे. तुम्ही बघू शकता की आपण झूम करू थोडासा आणि बघा हा जो डेटा असतो की हा मागचा डेटा जसं एलनिनो लानिना हा, तर बघा साधारणपणे 2000 जो डेटा आहे 1950 पासून ते 2025 पर्यंतचा डेटा आहे, 25च्या मागचा डेटा आहे माझ्याकडे. बघा तुम्ही बघू शकता, तुम्ही अगदी हा डेटा 68 पासून, तर ह्या डेटाच्या आधारे काय करतं की जो एल निनो आणि ला निना याच्या काही फेनॉमिना ज्या होत्या ह्या काय व्हायचं की पूर्वी साधारणपणे ह्या ज्या गोष्टी होत्या तर 2001 पासून जर बघितलं तर 3 वर्ष दुष्काळ, 3 वर्ष खूप पाऊस. आता त्या पद्धतीचा लानिना त्या ठिकाणी राहिला नाही. 10, 11, 12 ला लानिना होता, 21, 22, 23 ला देखील लानिनाचा प्रभाव होता, 24 ला 20, 21, 22 ला लानिना होता, 23 ला परत एल निनोचा थोडासा प्रभाव होता, परत आता लानिना आहे. म्हणजे घाबरण्याचं काही कारण नाही शेतकऱ्यांनी की पुढच्या वर्षी पाऊस कमी पडेल की जास्त पडेल, त्याची चिंता करण्याची गरज नाही. आणि इतकं लांबचा अंदाज हा जो थ्रेशोल्ड व्हॅल्यू तुम्ही जर बघता याच्यावरून तुम्हाला तुमच्या लक्षात येईल, याच्यावरून आम्ही अंदाज काढतो की स्टॅटिस्टिकल या डेटावरून की अशा पद्धतीने तो अंदाज सांगतो. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना अशा पद्धतीने मॉडेल आधारित मी जे मॉडेल वापरतो त्याच्यामध्ये ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी BOM, त्यानंतर ECMWF European Centre for Medium Range Weather Forecast, Global Forecasting System, Global Multiscale Model, IMDचं model, विविध अजूनही मॉडेल त्याच्यात 10 प्रकारचे मॉडेल आणि सगळे क्लायमेटॉलॉजीचे रूल्स शेतकऱ्यांना शिकवण्याचं काम त्या अर्थात मी त्या ठिकाणी केलं. आता हा झाला हवामानाचा अंदाज. पुढचा डेटा देखील लानिनाचा प्रभाव त्या ठिकाणी वाढतोय आणि हवामानाचे अंदाज कसे पाहिले जातात तुमच्या लक्षात आला असेल की आम्ही कशा पद्धतीने अंदाज शास्त्रीयरित्या तुमच्यापर्यंत देण्याचं काम त्या ठिकाणी करतो. त्याच्याकरता मोठा डेटा बघावा लागतो, एखाद्या ॲपवरून किंवा याच्यावरून पाहून अंदाज देता येत नाही किंवा ढगाकडे पाहून अंदाज बनवता येत नाही. आणि ते कसं पाहायचं हे देखील मी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सांगत असतो. विविध ॲपच्या माध्यमातून तुम्हाला प्रायमरी अभ्यास घ्या, एवढं खोलात जायची आम्हाला जावं लागतं हवामानाचा अंदाज द्यामुळं. त्याच्यामुळे आज लोक काही सांगतात की याच्यावरून पहा त्याच्यावरून, हे अंदाज चुकीचे जातात. 2014 पासून ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे अंदाज हे लांबचे अंदाज चुकताय, लक्षात घ्या. आता हा झाला भाग हवामानाचे अंदाज कसे दिले जातात. आणि दुसरा म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे की युट्यूब मधून किती पैसा मिळतो. तर बघा, एक आजचा जो विषय, दुसरा विषय म्हणजे युट्यूब मधून किती पैसे मिळतात आणि युट्यूब जे काम कसं चालतं. एक चांगला युट्यूबर बनण्याकरता जो तुम्ही जो कंटेंट, समजा मी हवामानाचा विषय निवडला तर ह्या विषयामधील मला परिपूर्ण ज्ञान असायला हवं. आणि अर्धवट ज्ञान जर असेल तर सोशल मीडियामध्ये किंवा जगामध्ये खूप ज्ञानवान लोक आहे, कोण क्रॉस क्वेश्चन विचारेल सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही जो काही विषय निवडणार आहे त्याच्यातलं आपल्याला परिपूर्ण ज्ञान असायला हवं. परंतु सध्या जर सोशल मीडियावर जर बघितलं तर अतिशय भंगार, म्हणजे कुठल्याही प्रकारचं नॉलेज नाही, काहीतरी व्हिडिओ टाकतात आणि त्याला लाखो व्ह्यूज त्या ठिकाणी येतात. आणि लोक देखील अशा प्रकारचे असतील किंवा टाइमपास, भारतामध्ये टाइमपास व्हिडिओ पाहणारे जास्त लोक आहे. आणि त्याच्यात वाईट थोडंसं वाटतं की जे ज्ञानवर्धक व्हिडिओ आहे ते कोणी पाहत नाही, परंतु टाइमपास व्हिडिओ पाहणारे 70 ते 90% लोक त्या ठिकाणी आहेत, 10%च लोक फक्त व्हिडिओ पाहतात. तर मित्रांनो बघा, युट्यूब जो आहे, युट्यूबचा एक अल्गोरिदम असतो की युट्यूब चॅनल चालू करण्याकरता साधारणपणे 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजे तुमचे आणि 4000 वॉच अवर्स म्हणजे 4000 तास तुमचे व्हिडिओ पाहिले पाहिजे. म्हणजे तुम्हाला 10-5 व्हिडिओ टाकावे लागतात. ते जेव्हा लोक 4000 तास पाहतील तेव्हा तुमचा चॅनल त्या ठिकाणी मॉनिटाईज होतो. त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात. सगळे डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर बरीच मोठी प्रोसेस असते आणि त्याच्यानंतर मग युट्यूबचा तुमचा चॅनल त्या ठिकाणी चालू होतो. आता एक प्रश्न येतो की युट्यूब मधून किती पैसे मिळतात? बघा, जर तसं बघितलं तर युट्यूबमध्ये मोठे मोठे युट्यूबर लोक त्या ठिकाणी आहेत ज्यांचे करोडो मिलियन्स व्ह्यूज आहेत. त्याच ठिकाणी ए ग्रेड आणि बी ग्रेड पर्यंतच पैसे व्यवस्थित मिळतात. परंतु आता माझा जर विचार करायचा झाला तर एक व्हिडिओ जर मला हवामानाचा बनवायचा असला तर मॉडेल आणि वेदर साईट सर्च करायला लागतात आणि त्या सर्च करून त्याचे ॲनिमेशन बनवणे, ॲनिमेशन बनवल्यानंतर त्याचे स्क्रीनशॉट घेणे, त्याच्यानंतर त्याचे साईटवरून त्याचे इमेजेस घेणे आणि ते स्मार्ट बोर्डवर टाकणे, त्याच्यानंतर शूटिंग करणे. शूटिंग करण्याकरता देखील एक ऑपरेटर आमच्या घरातली मुलगी त्या ठिकाणी लागते आणि ते झाल्यानंतर शूटिंग करणे, त्याच्यानंतर तो व्हिडिओ एडिट करणे, त्याच्यात जिथं जिथं जी माहिती सांगितली आहे ती माहिती त्या ठिकाणी ते सिम्बॉल टाकणे किंवा व्हिडिओ टाकणे, ती गोष्ट येते. त्यानंतर तो व्हिडिओ युट्यूबवर अपलोड करणे, अपलोड करण्याकरता देखील एक वेगळं इंटरनेट जिओ फायबर आम्ही बसवले आणि त्यानंतर मात्र <clears throat> upload झाल्यानंतर तो व्हिडिओ शेअर करणे. माझ्याकडे 1200 व्हॉट्सअप ग्रुप आहे. या सगळ्या प्रोसेसला 4 ते 5 घंटे लागतात एका व्हिडिओला. आणि विचार करा, आज शेतीच्या या दगदगीच्या जीवनातून <clears throat> जर एका व्हिडिओला 5 तास लागतात आणि महिन्यातून 25 व्हिडिओ बनवतो मी, परंतु हे काम मी सायंकाळी करतो म्हणून ठीक आहे, काही वेळ दिवसा देखील त्याच्यातून वेळ द्यावा लागतो. त्याच्यामध्ये राज्यातून <clears throat> वेगवेगळ्या भागातून हजारो शेतकऱ्यांचे कॉल येतात. बरेच कॉल उचलणं होतात, बरेच कॉल उचलणे होत नाही आणि शेतीच्या कामामधून इतके कॉल येतात. तर बघा, 4 वर्षापासून मी म्हणजे 5 वर्षापासून हवामानाचा अंदाज देतो. तर 2020 ते 24 टेक्स्ट मेसेजने अंदाज दिले, म्हणजे टाईप करून हवामानाचा अंदाज युट्यूबला टाकायचो मी. परंतु 1 वर्षापासून जो काही दिपक जाधव हवामान अंदाज, शेती, अध्यात्म, आरोग्य, योगा या 4 कंटेंटचे व्हिडिओ मी बनवले तर शेतकरी वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 83,236 सबस्क्रायबर मला त्या ठिकाणी झाले. तर सगळ्या तुमचं त्या ठिकाणी प्रेम होतं. तरीही विचार केला, जर मी सर्वात प्रथम अंदाज द्यायला सुरुवात केली, जर त्याच वेळेस युट्यूब चॅनल जर माझा असता तर आज 4-5 लाख सबस्क्रायबर त्या ठिकाणी असते. परंतु ठीक आहे, परंतु लोक आज माझे व्हिडिओ त्या ठिकाणी बघतात पण सबस्क्राईब त्या ठिकाणी करत नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम स्मार्ट बोर्डवरती आणि सगळ्या मेट्रोलॉजिकल फेनॉमिना सहित हवामान अंदाज देण्याचं काम मी त्या ठिकाणी सुरू केलं होतं. परंतु मित्रांनो, आता प्रश्न येतो की युट्यूबतून किती पैसा मिळतो. तर मी तुम्हाला सगळं सांगितलं की जर 25 व्हिडिओ महिन्यातून बनवतो तर त्याला किती वेळ लागतो आणि शेतकऱ्याला किती वेळ आहे हे तुम्ही सांगू शकता की पूर्ण बिझी शेड्यूल असतं त्याचं. मी एकतर 100% शेती त्या ठिकाणी करतो. शेती, कांदे, टोमॅटो, शिमला मिरची, कलर शिमला मिरची, काकडी सगळ्याच गोष्टी असतात. दिवसभर शेतीचं काम असतं आणि त्या कामातून जेव्हा संध्याकाळी व्यस्त शेड्यूल सोडून होतो तेव्हा आम्ही हे काम त्या ठिकाणी करतो. तर <clears throat> त्या ठिकाणी 8 ते 10 हजार रुपये भेटतात. तरी जर तुम्ही कोणीही करणार नाही सोशल मीडियावर, आज मी सांगतो, कारण एवढ्या कमी पैशामध्ये किंवा एक पैसा म्हणून नाही करीत. एकतर मी ही सेवा 2012 पासून शेतकऱ्यांना हवामान अंदाज देण्याची एक संकल्पना होती, हवामान साक्षर करणं हा उद्देश होता. परंतु अनेक लोक कमेंटमेंट टाकतात की युट्यूब मधून लोकांना पैसे मिळतात, तर ही सत्यता तुमच्यापर्यंत येण्याकरता सांगितलं की याच्यातून एवढेच पैसे त्या ठिकाणी भेटतात. आणि जेव्हा पैसे कुठून भेटत असतील तर युट्यूब कसा पैसे देतं आता ते देखील सांगतो. मित्रांनो, <clears throat> जेव्हा तुम्ही दूरदर्शनवर किंवा टीव्हीवरती एखादी मालिका पाहतात किंवा एखादा चित्रपट बघतात किंवा थिएटरला चित्रपट बघायला जातात किंवा बातम्या पाहतात, तर हे सगळं करत असताना मध्येच जाहिराती येतात. आता एखादी मालिका पाहताय आणि त्या जाहिराती आल्या, त्या जाहिराती मात्र तुम्ही स्किप करू शकत नाही. कारण समजा एक मालिका पाहताय तुम्ही, त्या मालिकेमध्ये जाहिरात आली निरमा साबणीची, तर ती तुम्हाला पूर्ण पाहावीच लागते. कारण ती मालिका तयार करण्याकरता ह्या ज्या कंपन्या असतात, ह्या ज्या जाहिरातीवाले त्यांना पैसे देतात. तसं आता तुमच्या भागातील जे काय युट्यूब काय करतं, मी जर एक युट्यूबर आहे, माझा एक व्हिडिओ टाकला, मॉनिटाईज चॅनल झालाय, तर ते कुठली तरी एक जाहिरात टाकून देतात, ती काय आमच्या कंट्रोलमध्ये असत नाही. आणि मग ती जाहिरात जेव्हा येते तुम्ही काय करतात, ती स्किप करून टाकतात. स्किप केल्यानंतर युट्यूबरला एक रुपयाही त्या ठिकाणी भेटत नाही. म्हणजे आम्ही जो काही श्रम करतो, काही ज्या गोष्टी करतो, त्याच्यातून युट्यूबरला जर स्किप केली किंवा त्या साईटवर कोणी गेलं नाही तर त्याच्यातून पैसा भेटत नाही. जसा टीव्ही वाल्यांना भेटतो, कारण त्या जाहिराती तुम्हाला पाहाव्याच लागतात, त्या स्किप करता येत नाही, कारण ते ऑनलाईन असतं. इथे ऑप्शन असल्यामुळेच तुम्ही स्किप करून टाकतात किंवा ती बाजूला करतात जाहिरात आणि ते व्हिडिओ तुम्ही पाहून घेतात. तर त्याच्यात असं असतं की बरेच लोक म्हणतात की याच्यातून पैसे भेटतात. अरे शेतकऱ्याला इकडे जर झाले टोमॅटोचे तर लाखो होतात, शिमलाचे होतात, हा पैसा अगदी किरकोळच असतो. परंतु ही फक्त एक सेवाच म्हणूनच आहे, नाहीतर इतक्या कमी याच्यात आणि कोणीही करणार नाही. परंतु जर माझा चॅनल ग्रो करायचा असेल तर शेतकरी वर्गांनी, कारण मी खूप मोठा त्या ठिकाणी एक शेतकरी नाहीये, अगदी 2-3 एकर शेती असणारा एक लहाना गरीब शेतकरी. आणि अशा वेळेस मात्र शेतकरी मी शेतीचे देखील फॉर्म्युले अनेक दिले आतापर्यंत 10 वर्षांमध्ये, त्यांनी अनेक शेतकऱ्यांचा, खूप शेतकऱ्यांचा फायदा झाला, लाखोचा फायदा झाला. आध्यात्मिक देखील अनेक व्हिडिओ टाकत असतो, आरोग्याबद्दल देखील BP, diabetes, heart attack, cancer याच्यावरती व्हिडिओ असतात आणि योगावर देखील असतात आणि हवामानाचे तिथून ऐकतातच. आणि असं सगळं करताना मात्र शेतकरी त्या ठिकाणी त्या तुलनेत काही 83,000 शेतकरी नाही महाराष्ट्रामध्ये लोक चॅनल सबस्क्राईब त्या ठिकाणी करते नाही. तर ही एक मोठी शोकांतिका आहे. परंतु युट्यूबवर असे काही चॅनल आहे जे अतिशय फेक टाइमपास करणारे, त्यांचे 10-10 मिलियन त्या ठिकाणी व्ह्यूज असतात आणि अनेक सबस्क्रायबर देखील असतात 5-5, 8-8 लाखामध्ये. ते थोडंसं शोकांतिका वाटते की जर कोणी इतकं प्रामाणिकपणे काम करून जर व्हिडिओ बनवत असेल आणि जर त्याला जर सहकार्य शेतकरी करीत नसतील तर अवघड आहे. कारण मी पाऊस येण्याआधीच तुम्हाला अवगत केलेलं होतं की ऑक्टोबरमध्ये देखील पाऊस असणार आहे. मागचे व्हिडिओ बघून घ्या. आणि असं कोणीही सावध करीत नाही. मॉडेल आधारित सगळा असा अंदाज देताना आज त्या ठिकाणी सत्यता तुम्हाला सांगितली की हवामानाचे अंदाज कसे दिले जातात, मी कुठून पाहतो ते देखील अतिशय सत्य रूपानं तुमच्या पुढे मांडलं. कुठले मॉडेल, कुठली संस्था, कुठल्या गोष्टी काय काय सांगतो आणि युट्यूबचे अल्गोरिदम सांगितला की युट्यूब मधून किती पैसे मिळतात, किती सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या. तरी एक सर्वसाधारणच मी शेतकरी आहे. तुम्हाला वाटत असेल तर हा चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तर थोडे सबस्क्रायबर वाढतील, वाढल्यानंतर निदान निदान युट्यूबचा जो काही खर्च असतो तो तरी त्याच्यातून निघेल, हा एक उद्देश त्या ठिकाणी आहे. आता उद्देश शेतकऱ्याला शेवटी साक्षर करणे हा जरी असला तरी पण एक किती दिवस करायचा हा एक महत्वाचा त्या ठिकाणी रोल असतो. म्हणून सबस्क्रायबर वाढले पाहिजेत हाही एक त्या ठिकाणी भाग असतो. जे लोक अतिशय फेक अंदाज सांगतात, कुठंतरी उभं राहतात, असा पाऊस येणार तसा, त्यांचे लाखोच सबस्क्रायबर आहे, पण शास्त्रीय अंदाज देऊन जर करत असतील तर आपण कुठेतरी थांबावं असं त्या ठिकाणी मला वाटतं. कारण जर याच्यातून लोक सबस्क्राईब करत नसतील तर मग त्यात मजाही देखील नाही. कारण सगळ्या गोष्टीचा अंदाज देऊन, शेतीची माहिती देऊन जर लोक अशा पद्धतीने सहकार्य नसेल तर कुठेतरी थांबून आपण आपलं शेती काम करावं असं त्या ठिकाणी मी वाटतं. परंतु एक मनात असंही वाटतं की जे लोक आपल्याला फॉलो करतात त्यांच्याकरता तरी अंदाज देणं गरजेचं आहे. तरी हा अंदाज आवडला तर सगळ्यांनी त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सांगा. बघा, आपल्या एक मित्रांनी समजा 80,000 सबस्क्रायबर, याच्यातले 25,000 लोकांनी जर एकमेकाला सांगितलं तरी आपले 1 लाख सबस्क्रायबर व्हायला पाहिजे, पण त्या तुलनेत होती नाही. परंतु ठीक आहे, होतील अशी आपण त्या ठिकाणी आशा करूया. धन्यवाद.